पहिला ट्रॅक्टर काय भाव गेला हो? अकराशे ऐंशी. बघू शकता अकराशे ऐंशी रुपये गेलाय. कुठला कांदा आहे? बेलबारेचा. बेलबारेचा कांदा आहे, अकराशे ऐंशी रुपये गेला. भाव गेला कुठे गेला? तर कांदा बघू शकता मित्रांनो. काय भाव गेला? हा भाई काय भाव गेला? अकराशे पंचवीस. बघू शकता अकराशे पंचवीस रुपये गेला. एक हजार एकशे पच्चीस. आपला काय भाव गेला? बाराशे. बाराशे रुपये आपला हो.
रवळजी रवळजी
बघू शकता मित्रांनो कांदा तेराशे. हे दादा आहे तेराशे रुपये कांदा गेला यांचा. रवळजीचे येते. बघू शकता कांद्याची क्वालिटी कशी. आणि बियाणं कोणतं आहे?
बियाणं राई राई
राईचं बियाणं आहे. तेराशे रुपये ना? तेराशे रुपये गेलाय. तर असा कांदा आहे. आणि हे दादा
असे.
काय भाव गेला? बाराशे पाच. तर बाराशे पाच गेलाय. हा इकडचा बघ, हा काय भाव गेला हो दादा? अकरा अकराशे साठ. अकराशे साठ रुपये गेला. तरी माल निलाव व्हायचे बाकी मित्रांनो. अजून पुढचा निलाव बघू आपण, बाकीचे झाले ते. बघू शकता शेडमध्ये ट्रॅक्टर अशा प्रकारे लावले. हे ट्रॅक्टर निघाले काही ट्रॅक्टर लावतं मग त्यांचा निलाव होतो. असा सुरळीतपणे निलाव चालू राहतो. तर आपण गोल्टीचा भाव बघू. गोल्टी बघू शकता तुम्ही, मीडियम साईज आहे एकदम. तर विचारू शेतकऱ्याला. कोण आहे दादा? हो बाबा, आई काय भाव गेला? काय भाव गेला? किती नाही माहिती कोणा. तर हा मीडियम साईजचा माल होता मित्रांनो, अकराशे पंचवीस रुपये गेला, एक हजार एकशे पंचवीस रुपये. तर बघू शकता कांदा क्वालिटी कशी, अशा प्रकारचा आहे कांदा. विचारू आपण शेतकऱ्यांना काय भाव गेलाय. कोण आहे शेतकरी? हो काय भाव गेला? तेराशे ऐंशी. एक हजार तीनशे ऐंशी रुपये गेला मित्रांनो. कुठला कांदा आहे? कुठला? खेरडे. खेरड्याचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे ऐंशी रुपये गेला.
हा काय भाव गेला?
बारा
बाराशे ऐंशी. कुठला आहे कांदा? खरड्याचा आहे. वासगाव खरडे का? वासगाव खरड्याचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे ऐंशी रुपये गेला. हा बरं, काय भाव? अकराशे. कडला कांदा? धनेर. धनेरचा कांदा आहे अकराशे ऐंशी ना? अकराशे ऐंशी.
होई ना
गोल्टी काय भाव गेले? तर गोल्टी शेतकरी उपलब्ध नाही आहे, त्याला विचारून घेऊ. तरी गोल्टी मित्रांनो आठशे पंचावन्न रुपये. काय भाव गेला वा?
सतराशे सत्तर.
सतराशे सत्तर. कुठला कांदा?
दळवट.
दळवट. दळवटचा कांदा आहे सतराशे सत्तर रुपये. काय म्हणजे याचा बियाणं कोणता होता? सतराशे सत्तर. बघू शकता मित्रांनो, सतराशे सत्तर रुपयाचा ट्रॅक्टर भेटलाय आपल्याला. क्वालिटी एकदम मीडियम साईजमध्ये आणि मिक्स पण आहे असा आहे. सतराशे सत्तर रुपये. एक हजार सातशे सत्तर. भारी का? तर असा कांदा आहे, बघू शकता. काय येतो शेतकरी? अकराशे पन्नास. बघू शकता मित्रांनो, अकराशे पन्नास रुपये गेला. कुठला कांदा? खामखेडा. खामखेड्याचा कांदा आहे, अकराशे पन्नास रुपये गेला. तुमचा कोणता आहे? हा तुमचा आहे का? मग कोणता? काय भाव गेला?
तेरा
तेराशे. कुठला आहे कांदा?
साकोरा.
साकोडे. साकोड्याचा कांदा आहे, तेराशे रुपये गेला. फिक्स तेराशेच गेला का?
तेराशे
तेराशे, एक हजार तीनशे रुपये गेला. बेकार काम आहे. तर बघू शकता मित्रांनो, कांदा अशा प्रकारचा आहे. कोण आहे? तुमचा आहे का? काय भाव घ्या?
पंधरा पन्नास.
पंधराशे पन्नास. कुठला कांदा? पिळकोस. पिळकोसचे शेतकरी मित्रांनो, पंधराशे पन्नास रुपये, एक हजार पाचशे पन्नास. बघू शकता कांदा क्वालिटी.
ते दया ना पाठा.
तर कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो कसा आहे, एकच नंबर क्वालिटी याचे पण. आणि विचारू शेतकऱ्याला काय भाव गेला. कलर पण एकच नंबर दिसतो, एक नंबर. काय भाव गेला? काय भाव गेला?
टाटा कोणता गेला?
पंधराशे पंचावन्न. पंधराशे पंचावन्न, एक हजार पाचशे पंचावन्न रुपये गेला. अरे शेतकरी दादा इथं उभे, एक हजार पाचशे पंचावन्न रुपये गेला. तेराशे. कुठला आहे कांदा? कांदा कोणत्या गावचा आहे? मानूर. तर बघू शकता तेराशे, तेराशे रुपये गेला. एक हजार तीनशे. अहो काय भाव गेला?
ते मला
हा तर बघू शकता मित्रांनो कांदा कसा आहे, चौदाशे एक हजार चारशे रुपये. कुठला कांदा?
कंदान.
कंदाने. कंदानेचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता असा कांदा आहे, एक हजार चारशे रुपये गेलाय. बियाणं कोणतं आहे? घरगुती धरलेलं बियाणं आहे मित्रांनो, चौदाशे रुपये गेला. तर बघू शकता मित्रांनो माल कसा आहे आणि भाव विचारू आपण शेतकऱ्याला काय भाव गेला. तर अशा प्रकारचा माल आहे, एकदम कलर तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्यात. काय भाव गेला? तेराशे तेराशे रुपये गेला. कुठला कांदा आहे हो? खर्डे, वासगाव खर्डे. तर हे दादा आहे, वासगाव खर्ड्याचा कांदा आहे. काय भाव गेला? तेराशे तीस. बघू शकता मित्रांनो एक हजार तीनशे तीस रुपये. कांदाची क्वालिटी बघा. कुठला कांदा आहे? किकवारे, जोरण किकवारे, जोरण किकवारीचा कांदा आहे मित्रांनो. तेराशे तीस ना, तेराशे तीस रुपये. तर बघू शकता मित्रांनो एकदम मीडियम साईजमध्ये माल आहे आणि बघू शकता कसा कांदा आहे, अशा प्रकारचा कांदा आहे. कुठला आहे कांदा?
गांगवन गांगवन
गांगवन. काय भाव गेला हो?
चौदा पन्नास.
चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास रुपये गेला मित्रांनो, बघू शकता. याचा कोणतं बियाणं आहे? प्रसादचं बियाणं आहे, चौदाशे पन्नास रुपये गेला. कुठला कांदा आहे? किकवारे, पंधराशे रुपये गेला, एक हजार पाचशे रुपये. आणि हा बघू आपण असा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला? कुठला कांदा आहे? हा नाही, कांदा कुठला आहे? बाळा. सोळाशे पन्नास रुपये, एक हजार सहाशे पन्नास रुपये गेलाय. अशा प्रकारचा कांदा आहे, सोळाशे पन्नास रुपये गेला. <laughs> गेला नऊशे पाच गोल्टी, नऊशे पाच रुपये. कुठला आहे गोल्टी? हा मस्त दिसतं. तर बघू शकता मित्रांनो कांदा कसा आहे, कसा आहे बघू शकता कांदा क्वालिटी. कोणाचा कांदा आहे? सोळाशे पन्नास. कांदा कुठला आहे? हिंगवे. आणि भाव, अरे बियाणं कोणतं आहे याचं?
ॲग्रिओन.
ॲग्रीवेल. तर असा कांदा आहे मित्रांनो. तर बघू शकता असा कांदा आहे. आणि दादांना विचारू, ॲग्रीवेलचं बियाणं आहे ना?
ॲग्रिओन.
ॲग्रीवेलचं बियाणं आहे. तर बघू शकता ॲग्रीवेल. गाव कोणतं सांगितलं? हिंगवे. हिंगव्याचा कांदा आहे, बघू. तर हा काय भाव गेला? हा काय भाव गेला? काय किती? चौदाशे. कुठला आहे? पाळ्याचा आहे. एक हजार चारशे रुपये गेला मित्रांनो. पाळ्याचा कांदा आहे, चौदाशे रुपये.
तर बघू शकता मित्रांनो कांदा कसा आहे. अय अय बाई, काय भाव गेला? तेराशे. कुठला आहे कांदा? मोगबनगी. तर बघू शकता मित्रांनो, तेराशे रुपये गेलाय. मोगबनगीचा कांदा आहे आपला. तर दादा आहे आपल्या इकडंच आहे. तर त्यांचा कांदा बघू आपण. क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी. काय भाव गेला? अठराशे पाच रुपये. बघू शकता. कुठला कांदा आहे? मोगबनगी. हे दादा आपल्याला कायम भेटत असतात, मोगबनगीचे ते. आणि याचं बियाणं कोणतं आहे? गजाननचं बियाणं आहे मित्रांनो. एक हजार आठशे रुपये फिक्स, एक हजार आठशे रुपये गेला आहे. बघू शकता कांदा क्वालिटी कशी आहे. एक हजार आठशे आला. हॅलो. तर बघू शकता मित्रांनो कांदा क्वालिटी कशी. आपण शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला. हो दादा, काय भाव गेला? हो भाई, काय भाव गेला? सतराशे. कुठला कांदा आहे? तर असा कांदा आहे, एक हजार सातशे रुपये गेला आहे. गाव कोणता आहे? दयाने. दयाण्याचा कांदा आहे मित्रांनो, असा कांदा आहे. आणि याचं बियाणं कोणतं आहे? येलोरा. येलोरा येलोराचं बियाणं आहे मित्रांनो. सतराशे रुपये गेला.
सोळाशे तीस गेलं तीस.
काय भाव गेला? सोळाशे.
सोळा तीस.
तर बघू शकता मित्रांनो, एक हजार सहाशे तीस रुपये गेला आहे मित्रांनो. बघू शकता कांदा साईज आणि असा मीडियम साईज आणि मोठ्या साईजचा मिक्स आहे. तर दादांना विचारू काय भाव गेला? सोळाशे तीस.
सोळाशे तीस.
आणि कुठला कांदा आहे?
रवश.
बियाणं कोणतं आहे याचं? घरचं आहे. घरचं धरलेलं बियाणं आहे मित्रांनो. सोळाशे तीस रुपये भाव गेला. काय भाव गेला?
पंधराशे.
पंधराशे. तर असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. हे दादा आहे कुठले?
रवळजी.
रवळजीचे. आणि भाव काय आहे? पंधराशे ना? हाय रे, पंधराशे रुपये गेलाय. बघू शकता, एक हजार पाचशे रुपये. अरे कोणच का? अकराशे पन्नास. बघू शकता, अकराशे पन्नास रुपये गेला. एक हजार एकशे पन्नास रुपये गेला. अकराशे पन्नासच गेला का आपण? तर बघू शकता क्वालिटी, अकराशे पन्नास रुपये, एक हजार पाचशे, एक हजार एकशे पन्नास रुपये. तर असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव घ्या दादा? पंधराशे. कुठला कांदा आहे? कांदा कुठला आहे? चिंचोरा. चिंचोरे. आपल्या आबून जवळ चिंचोऱ्याचा कांदा आहे. एक हजार पाचशे रुपये गेला. मस्त गेला. तर बघू शकता कांदा क्वालिटी कशी, अशा साईजमध्ये कांदा आहे. शेतकरी बघा का.
तुमचाही काढतो ना. <laughs> तरी दादा भरू राहिले आपले कांदा. तर हा कांदा आहे, शेतकरी दादा आहे. कुठले शेतकरी? कोणतं गाव आहे? गाव कोणतं आहे? भेंडीचे आहे ते. आणि भाव काय गेला? पंधराशे पंचावन्न. बघू शकता मित्रांनो, पंधराशे पंचावन्न, एक हजार पाचशे पंचावन्न रुपये गेला हा कांदा भेंडीचा. तर असा आहे कांदा. हे दादा आहे, हे यांचा कांदा आहे, मालक आहे शेतकरी. बियाणं कोणतं आहे याचं? प्रसाद. प्रसादचं बियाणं आहे मित्रांनो. बघू शकता कांदा कसा आहे. सोळाशे पन्नास. बघू शकता मित्रांनो कांदा क्वालिटी कशी. एक हजार सहाशे पन्नास गेलाय. कुठला कांदा आहे?
दरे बनगी.
दरेबनगीचा कांदा आहे, सोळाशे पन्नास रुपये गेलाय. आणि बियाणं कोण तुमचाही गेला ना?
आमना नाही फोटो त्यावा ये ना.
तर हे शेतकरी दादा आहे. आणि बियाणं कोणतं याचं?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
दरे बनगी.
दरेबनगी. कांदा बघू शकता तुम्ही त्यांचा कसा आहे. अशा प्रकारची क्वालिटी. सोळाशे पन्नास रुपये गेलाय ना, एक हजार सहाशे पन्नास. आणि हा कोण सेम आहे का? तर हा पण कांदा आहे. शेतकरी कोण आहे यांचे? शेतकरी कोण आहे?
शेतकरी ना तो पण तो पण.
काय भाव गेला हो? भाव काय गेला याचा? सोळाशे पन्नास. तर सेम भाव झाले मित्रांनो, सोळाशे पन्नास. याचा कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं याचा? कोणता? चव्हाण. चव्हाणचं बियाणं आहे मित्रांनो, सोळाशे पन्नास रुपये.